नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण top twenty one very very I M P जे एक्झाममध्ये वारंवार विचारल्या जातात, एक्झाम ओरिएंटेड तुमच्या सिलेबस बेसचे क्वेश्चन घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, हे टॉप ट्वेंटी वन प्रश्न आहे. याचं जे काही नोट्स वगैरे तुम्हाला पाचशे टॉप ट्वेंटी सॉरी टॉप पाचशे क्वेश्चनचं जर तुम्हाला नोट्स वाचायचं असेल तर तुम्हाला शिक्षा मंत्र ॲप जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा लिंक दिलेला आहे तिथे मिळून जाईल. आणि पेपरच्या आधारित दहा प्रॅक्टिस पेपर, तुमचा जो एक पेपर होणार आहे तसेच तुम्हाला दहा प्रॅक्टिस पेपरसुद्धा उपलब्ध करून दिले आहे, ते सुद्धा शिक्षा मंत्र ॲपवर उपलब्ध करून दिलेले आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आजचे हे टॉप ट्वेंटी वन प्रश्न बघणार आहोत आपण आणि हे प्रश्न खूप I am P आहे. ठीक आहे, एक दोन वेळा हे रिवाईज करून घ्यायचे. ठीक आहे, आणि हे प्रश्नाचं उत्तरसहित तुम्हाला पाहिजे असेल तर ते तिथे उपलब्ध आहे. तर स्टार्ट करू. पहिला प्रश्न आहे आपला, देवी या रोगावर परिणाम परिणामकारक लस कोणी शोधून काढली? देवी देवी आजार पहिले भारतामध्ये खूप होता आणि त्या रोगावर लस म्हणजेच इंजेक्शन कोणी शोधून काढलेलं आहे? तर याचं योग्य आन्सर आहे एडवर्ड जेन्नर. लक्षात ठेवा, एडवर्ड जेन्नर म्हणून जे सायंटिस्ट होते त्यांनी देवी या रोगावर परिणामकारक लस जी आहे ती शोधून काढलेली आहे. ठीक आहे, हा प्रश्न भरपूरदा एक्झाममध्ये आलेला आहे बरं, खूपदा आलेला आहे. आरोग्य विभागासंबंधित कुठलीही एक्झाम असू द्या किंवा शासकीय महाविद्यालय असू द्या, खूपदा हा प्रश्न रिपीट झालेला आहे एक्झाममध्ये. तर देवी या रोजा रोगावर परिणामकारक लस कोणी शोधून काढली? तर लक्षात असू द्या, एडवर्ड जेन्नर. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, सर्वसामान्य प्रौढ व्यक्तींच्या हृदयाचे ठोके दर मिनिटाला किती पडतात? सर्वसामान्य प्रौढ व्यक्तीच्या हृदयाचे ठोके दर मिनिटाला किती पडतात? ठीक आहे, असं विचारलं गेलेलं आहे. तर सर्वसामान्य प्रौढ व्यक्तीच्या हृदयाचे ठोके जे असतात तर ते असतात सेव्हन्टी टू. लक्षात असू द्या, सेव्हन्टी टू. ठीक आहे, हा सुद्धा प्रश्न very very I M P प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, मानवी शरीराचे मानवी शरीराचे सर्वसामान्य तापमान किती असते? बघा, हा प्रश्न सुद्धा भरपूरदा एक्झाममध्ये आलेला आहे. मी जितकेही प्रश्न करून घेत आहे ते I am P प्रश्न आहे. ठीक आहे, तर हा सुद्धा प्रश्न भरपूरदा एक्झाममध्ये आलेला आहे. मानवी शरीराचे सर्वसामान्य तापमान किती असते? तर याचं योग्य आन्सर आहे थर्टी सेवन, सदतीस डिग्री सेल्सिअस. ठीक आहे, सदतीस डिग्री सेल्सिअस याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न बघा, चौथा प्रश्न, कोणत्या रक्तगटाचे रक्त हे सर्वांना लागू पडते? कोणत्या रक्तगटाचे रक्त हे सर्वांना लागू पडते? तर याचं योग्य आन्सर आहे रक्तगट ओ. ठीक आहे, लक्षात ठेवा, व्यवस्थित लक्षात ठेवा, हा सुद्धा I am P प्रश्न आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे पाचवा प्रश्न, पेन्सिलिनचा शोध कोणी लावला? पेन्सिलिनचा शोध कोणी लावला असा प्रश्न आहे. तर हा सुद्धा खूप कॉमन प्रश्न, खूपदा आलेला प्रश्न आहे. तर याचं योग्य आन्सर आहे सर अलेक्झांडर फ्लेमिंग.
सर अलेक्झांडर फ्लेमिंग याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो. पुढचा सहावा प्रश्न बघा मित्रांनो, सर्वसामान्य निरोगी व्यक्तीला रोज किती कॅलरीजची जरूर कॅलरीची जरुरी असते? म्हणजे सर्वसामान्य निरोगी व्यक्तीला कॅलरीची किती आवश्यकता असते असं याचा प्रश्नाचं प्रश्नाचं मिनिंग आहे. तर याचं योग्य आन्सर आहे पंचवीसशे. किती? पंचवीसशे कॅलरी जे आहे सर्वसामान्य व्यक्तीला दररोज मिळणं गरजेचं असते. ठीक आहे. सातवा प्रश्न बघा, पोलिओ प्रतिबंध लस कोणी शोधून काढली? पोलिओ प्रतिबंध लस कोणी शोधून काढलेली आहे? तर याचं योग्य आन्सर आहे साल्क जोन जोनास ॲवर्ट. ठीक आहे, साल्क जोनास ॲवर्ट यांनी कोणती लस? तर पोलिओ पोलिओची जे लस आहे ते शोधून काढलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघणार आहोत आपण. पुढचा प्रश्न आहे आठवा प्रश्न, होमिओपॅथीचा शोध कोणी लावला? होमिओपॅथीचा शोध कोणी लावला असं विचारल्या गेलेलं आहे. तर होमिओपॅथीचा जो शोध आहे तो सॅम्युअल हॅनमॅन सॅम्युअल हॅनमन यांनी हा होमिओपॅथिकचा शोध लावलेला आहे. ठीक आहे, हॅनमॅनवरून होमिओपॅथिक असं लक्षात ठेवायचं, हॅनमॅन हॅनमेन यावरून तुम्हाला होमिओपॅथिक लक्षात ठेवता येईल. ठीक आहे, त्यानंतर नववा प्रश्न बघा, जगातील पहिली टेस्ट ट्यूब टेस्ट ट्यूब केव्हा व कोठे जन्मास आली? जगातील पहिली टेस्ट ट्यूब केव्हा व कोठे जन्मास आलेली असं विचारलं आहे नवव्या प्रश्नामध्ये. तर याचं योग्य आन्सर आहे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये, नाईन्टीन सेवन्टी एटमध्ये इंग्लंडमध्ये सर्वात आधी टेस्ट ट्यूब बेबी इंग्लंडमध्ये झालं, ते पण नाईन्टीन सेवन्टी एटमध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, दहावा प्रश्न आहे, हृदयरोपण शस्त्रक्रिया भारतात प्रथम कोणी केली? हा सुद्धा खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे बरं. तर याचं योग्य आन्सर आहे doctor P K Sen. Doctor P K Sen यांनी हृदयरोपण शस्त्रक्रिया भारतात प्रथम केलेली आहे. अकरावा प्रश्न बघा, इन्सुलिन या औषधीचा शोध कोणी लावला? इन्सुलिन, ठीक आहे, शुगर संबंधित आहे इन्सुलिन, तर इन्सुलिनचा शोध कोणी लावलेला आहे असं विचारलं गेलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर आहे इन्सुलिनचा शोध जे आहे एफ बेटिंग एफ बेटिंग यांनी इन्सुलिनचा शोध लावलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, कुत्रा चावल्यामुळे कोणता रोग होतो? खूप कॉमन प्रश्न आहे. तर कुत्रा चावल्यामुळे रेबीज हा रोग होतो. सूर्यकिरणामुळे कोणते जीवनसत्व मिळतात? सूर्यकिरणामुळे व्हिटॅमिन डी आपल्या शरीराला मिळत असतो. ठीक आहे, मानवी शरीरातील हाडाची संख्या किती आहे? हा एक इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ठीक आहे, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे, एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो, तर कन्फ्यूज व्हायचं नाही, लक्षात ठेवायचं. मानवी शरीरात हाडाची संख्या आहे दोनशे सहा. किती? दोनशे सहा मानवी शरीरात हाडाची संख्या आहे. हा सुद्धा भरपूरदा एक्झाममध्ये कॉमन प्रश्न आहे. असेच प्रश्न काही काही जे कॉमन जे काही कॉमन प्रश्न असतात भरपूरदा एक्झाममध्ये रिपीट होतात, ते प्रश्न तुम्हाला यायला हवे. ठीक आहे, पंधरावा प्रश्न बघा, मानवी शरीरातील स्नायूची संख्या किती असते? आता बघा, पहिले हाडाची म्हटलं, आता स्नायूची म्हटलं आहे, तर स्नायू किती आहे? सहाशे तीस.
सहाशे तीस. मानवी शरीरात सहाशे तीस स्नायूची संख्या असते, एवढं लक्षात ठेवायचं. आणि हाडांची म्हटलं तर हाडांची दोनशे सहा मानवी शरीरात हाडांची संख्या असते. सर्वसामान्य प्रौढ व्यक्तींच्या मेंदूचे वजन किती असते? हा सुद्धा I am P प्रश्न आहे. सर्वसामान्य प्रौढ व्यक्तीच्या मेंदूचे वजन चौदाशे ग्राम असते. किती? चौदाशे ग्राम सर्वसामान्य व्यक्तीच्या मेंदूचे वजन असते. त्यानंतर बघा, ग्राम आहे, किलो नाही आहे, ठीक आहे, लक्षात ठेवायचं, चौदाशे ग्राम. त्यानंतरचं बघा सतरावा प्रश्न आहे, रक्तगटाचा शोध कोणी लावला? हा सुद्धा एक इम्पॉर्टंट प्रश्न आहे. रक्तगटाचा शोध कार्ल लँडस्टीनर, कार्ल लँडस्टीनर, ठीक आहे. तर लँडस्टीनर कसं लक्षात ठेवा, लँडस्टीनर तुम्ही लवरून लँडस्टीनर, लवरून लाल रक्त असं लक्षात ठेवायचं. एक ट्रिक सांगतो, लवरून लाल रक्त आणि ल लवरून लँडस्टीनर, त्याचं नाव कार्ल लँडस्टीनर आहे, पण लँडस्टीनर तुम्ही लक्षात जरी ठेवलं तरी तुमचा प्रश्न चुकणार नाही. पुढचा प्रश्न बघा, अठरावा प्रश्न आहे, कोणता रोग भारतातून नाहीसा झाला आहे? भारतातून कोणता रोग नाहीसा झालेला आहे? तर याचं योग्य आन्सर आहे देवी. देवी हा रोग भारतातून नाहीसा झालेला आहे. पुढचा प्रश्न बघा, त्याच्यानंतर आहे हृदयरोपणाची पहिली यशस्वी शस्त्रक्रिया कोणी केली? आता पहिली म्हटलं आहे, भारतात नाही म्हटलं, आता पहिली म्हटलं, याच्या आधी भा भारतात म्हटलं होतं, तर त्याच्या भारतातलं काय आन्सर होतं? सेन, त्याचं पी के सेन होतं. आणि आता जे आता या प्रश्नामध्ये काय, हृदयरोपणाची पहिली यशस्वी शस्त्रक्रिया कोणी केली, पूर्ण जगाचं विचारलेलं आहे, तर याचं योग्य आन्सर आहे ख्रिश्चन बोनार्ड. ख्रिश्चन बोनार्ड हा सुद्धा प्रश्न भरपूरदा आलेला आहे, ठीक आहे, मी सुद्धा खूपदा ह्या एक्झाममध्ये बघितलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, ट्वेंटी ट्वेंटी वीसवा प्रश्न आहे, मानवी शरीरातील छातीच्या बरगड्याची संख्या किती असते? मानवी शरीरात छातीच्या बरगड्याची संख्या किती असते? तर याचं योग्य आन्सर आहे ट्वेंटी फोर. किती? ट्वेंटी फोर मानवी शरीरात छातीच्या बरगड्याची संख्या असते. ठीक आहे. एकवीसवा प्रश्न आहे, मानवी शरीरातील पाठीच्या मणक्याची संख्या किती असते? तर मानवी शरीरात पाठीच्या मणक्याची संख्या थर्टी थ्री, थर्टी थ्री एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. हे टॉप ट्वेंटी वन प्रश्न आपण घेतलेले आहे. हे very very I M P प्रश्न आहे, एकदा व्यवस्थित समजून घ्या, एकदा आणखी व्हिडिओ बघून पाहून घ्या. हे जर तुम्हाला वाचायचे आन्सर सहित तर तुम्हाला शिक्षा मंत्रा ॲप, जे आपलं स्पेशली या अभ्यासक्रमा कॉम्पिटेटिव्हच्या अभ्यासासाठी आपण शिक्षा मंत्रा ॲप लॉन्च केलेला आहे, त्या ॲपवर मिळून जाईल. याचे तुमचे जे पेपर होणार आहे त्याचे एक्झॅक्टली दहा प्रॅक्टिस पेपर, तुमचा एक पे प्रॅक्टिस पेपर एक पेपर तुम्ही देणार आहात कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या, तसेच त्या सिलेबसवर आधारित आपण दहा बिलकुल त्याच पॅटर्नवर आधारित तेवढंच तेवढ्याच मार्काचं तसंच पेपर तुम्हाला दहा पेपर उपलब्ध करून दिलेले आहे. ते दहा पेपर तुम्ही खूपदा सोडवू शकता, जितक्या वेळा तुम्हाला सोडवायचं आहे, जितके तिथे अटेम्प्ट दिले आहे तितक्यांदा तिथे सोडवा आणि त्याची प्रॅक्टिस करा मित्रांनो. ठीक आहे. आणि हे प्रश्न जवळपास पाचशे प्रश्न, पाचशे ते जास्तीत जास्त प्रश्न मी देण्याचा प्रयत्न करेल, पाचशे प्लस प्रश्न अशाच प्रकारचे जे very very I M P आहे, एक्झाम ओरिएंटेड प्रश्न आहे, ते सुद्धा मी तिथे दिलेले आहे. ते तिथून तुम्ही वाचू शकता आणि रिवाईजसुद्धा करू शकता, जेणेकरून तुमचा पेपर खूप चांगला जाईल मित्रांनो. ठीक आहे. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.